दिव्यांची आवस याला दीप अमावस्या किंवा आषाढ अमावस्या असे म्हणतात. दररोज आपल्या देवासमोर जे दिवे तेवत असतात, जे दिवे आपल्याला प्रकाश देतात, त्या दिव्यांच्या पूजनाचा सुद्धा एक दिवस असतो आणि तो म्हणजेच दीप अमावस्या. या दिवशी आपण दिव्याची पूजा करतो, कारण एक छोटा दिवा सुद्धा आपल्याला प्रकाश देतो. त्यामुळे ह्या दिव्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. तर आज आपण दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची ते बघणार आहोत. तर ही पूजा करण्यासाठी कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे आणि पूजा झाल्यावर कणकेच्या दिव्यांचे काय करायचे, पूजा करताना कोणता मंत्र म्हणावा, लहान मुलांना का ओवाळले जाते, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. नमस्कार, मी स्मिता, स्वागत करते तुमचं Smita's vlog या चॅनलमध्ये. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला करूया लवकर व्हिडिओला सुरुवात. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी ही अमावस्या येते आणि याच्या दुसऱ्या दिवशी श्रावण महिन्याला सुरुवात होते. तर या दीप अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरात जे काही छोटे मोठे तांब्याचे, पितळेचे किंवा चांदीचे दिवे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. गरम पाणी आणि चिंचेने आपल्याला सर्व दिवे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि नितळायला ठेवायचे आहे, ज्यामुळे ते सुकून जातील. तर इथे दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि घरातल्या सर्व देवाऱ्यामधल्या देवांची पूजा करावी. इथे मी आणि सायंकाळी आपल्याला दीप अमावस्येची पूजा करायची आहे. तर इथे बघा, मी कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या पूजेने करतो, त्यामुळे इथे आपल्याला मी गणपती बाप्पांच्या पूजेला सकाळीच अभिषेक केलेला आहे, म्हणजे सकाळी पूजा झाली आहे म्हणून मी इथे परत अभिषेक दाखवलेला नाहीये. इथे गणपती बाप्पांना मी हळदी कुंकू वाहिलेला आहे, अक्षदा वाहिलेल्या आहेत आणि फूल वाहून नमस्कार केलेला आहे. ते वाहताना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करावा. आपण ही पूजा देवघरामध्ये मांडू शकतो किंवा देवघर छोटं असेल तर त्याच्या बाजूला सुद्धा ही पूजा मांडू शकतो. तुम्हाला दुसरीकडे पूजा मांडायची असेल तर ती जागा स्वच्छ फरशी असेल तर पुसून घ्यावी आणि जमीन असेल तर स्वच्छ सारवून घ्यावी. त्यानंतर त्याच्यावर स्वस्तिक काढायचं आहे, कारण स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं, त्यामुळे पाटाच्या खाली आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे. त्यानंतर पाट घ्यायचा आहे, पाटावर वस्त्र अंथरायचं आहे आपल्याला व्यवस्थित. तर मी इथे ब्लाऊज पीस अंथरलेला आहे. त्यानंतर आपण दिवे कसे मांडणार आहोत त्यानुसार सर्व दिव्यांची आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे. यामध्ये दिवे सुकल्यानंतर मी त्याच्यामध्ये वाती टाकून घेतलेल्या आहेत आधीच, तर नंतर प्रॉब्लेम होणार नाही म्हणून. नंतर आपल्याला सर्व दिव्यांना अष्टगंध किंवा हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. तर मी इथे सर्व दिव्यांना हळदी कुंकू वाहून घे घेतलेला आहे. सर्वात आधी आपल्याला गणपतीची पूजा करून घ्यायची आहे, तर ती आधी आपण करून घेतली होती. त्यानंतर सर्व दिव्यांना अष्टगंध लावून घ्यायचा आहे. हे पितळेचे जे दिवे आहेत ते चिंच आणि गरम पाण्याने व्यवस्थित धुतले तर चमकदार होतात, म्हणूनच इथे भरपूर दिवे चमकदार दिसत आहेत. प्रत्येक दिव्याला आपल्याला अष्टगंध लावून घ्यायचा आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर प्रत्येक दिव्याला आपल्याला पुष्पसुद्धा अर्पण करायचं आहे. इथे मी समय आहेत त्यांना छोटासा आहार केलेला आहे आणि प्रत्येक दिव्याला आपल्याला पिवळं फूल भेटलं तर पिवळं फूल अर्पण करायचं आहे, पण मला दोन्ही मिक्स भेटली त्यामुळे मी झेंडूची लाल फुले आणि पिवळे फुले सुद्धा अर्पण करणार आहे. पिवळी फुले मला एक दोनच मिळाली, कारण या दिवशी पिवळ्या फुलांना खूप महत्त्व आहे, त्यामुळे पिव-, पिवळी फुले शक्यतो व्हावीत. त्यानंतर इथे दिव्यामध्ये तेल घालून घ्यावं. इथे मी कणकेच्या कणकेचे सुद्धा दिवे केलेले आहेत. तर इथे बघा कणिक आणि गूळ मिक्स करून आपल्याला दिवे बनवून घ्यायचे आहे. याचा सुद्धा मी व्हिडिओ लवकरच टाकणार आहे. सर्व दिवे आपण प्रज्वलित करून घेऊया. दिव्यांची पूजा केल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते आणि लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावरती राहते. घरामध्ये सुख शांती लाभते, अंधकार दूर होऊन आपले आयुष्य प्रकाशमय होते. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून दिव्यांची मनोभावे प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा हा दिवा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्यांचे खूप महत्त्व मानले आहे. शेवटी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, तर तुम्ही इथे गूळ, खोबरं किंवा लाह्यांचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुमच्याकडे काहीच नसेल यापैकी तर साधं दूध आणि साखरचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. आणि दिव्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे. कणकेच्या दिव्यांनी सर्व दिव्यांना ओवाळून घ्यायचं आहे. इथे मी सात कणकेचे दिवे बनवले आहेत, पाच इथे पूजा करण्यासाठी आणि दोन लहान मुलांना ओवाळण्यासाठी. धूप, दीप, अगरबत्ती दाखवून दिव्यांची मनोभावे प्रार्थना करायची आहे. हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि तुझ्या तेजाप्रमाणे माझे आयुष्य उजळून टाक, माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी हात जोडून प्रार्थना करायची आहे. दिव्याचा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर दोन कणकेच्या दिव्यांनी आपल्या घरातल्या मुले मुली त्यांना ओवाळून घ्यायचं आहे. लहान मुले हे वंशाचा दिवा आहे असे म्हटले जाते, म्हणून लहान मुलांना ओवाळून घ्यायचं आहे. त्यांचे आयुष्य दिव्यासारखे प्रकाशमय होऊ देत अशी प्रार्थना करायची आहे. शेवटी आपल्याला दिव्याचा मंत्र म्हणायचा आहे. शुभ करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपोत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, देहातील अज्ञान नाहीसे हो, ज्ञान वैराग्य सामर्थ्य व अखंड श्रीसेवा दास्यभक्ती प्राप्त हो. घरातील सर्व माणसांना उदंड आयुष्य लाभो. दिवा जळो देवापाशी, उजेड पडो तुळशीपाशी, असं शुभम करोती हा मंत्र म्हणायचा आहे, जसा मी म्हणून दाखवला तसा. त्यानंतर आपल्याला दोन कणकेच्या दिव्यांनी मुलांना ओवाळून घ्यायचं आहे, त्यांना काहीतरी गोडधोड खायला द्यायचं आहे. अशा प्रकारे दीप अमावस्याची पूजा कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.